केंद्र शासनामार्फत नुकतेचजलजीवनमिशनच्यामाध्यमातूनगावातीलप्रत्येकव्यक्तीला पंचावन्न लिटर पाणी देण्याचे उद्दिष्ट ठरवण्यात आले असून ते आरोग्यदायी आणि शुद्ध असावे यासाठी आजची कार्यशाळा ठेवली आहे. प्रत्येकाने शाळेतील सर्व विषय समजून घेऊन आपापल्या तालुक्यातील ग्रामस्तरावरील कर्मचाऱ्यांना योग्य प्रशिक्षण देऊन ही कार्यशाळा यशस्वी करावी, असे आवाहन जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक विकास मीना यांनी केले आहे.
जिल्हा पाणी व स्वच्छ मिशन मार्फत जिल्ह्यातील सर्व विभाग प्रमुख, सर्व गट विकास अधिकारी, सर्व तालुका आरोग्य अधिकारी, उपअभियंता, विस्तार अधिकारी, गट समन्वयक, समूह समन्वयक तसेच I S A संस्थेचे प्रतिनिधी यांसाठी आयोजित एक दिवसीय पाणी गुणवत्ता संनियंत्रित व सर्वेक्षण बाबत एक दिवसीय कार्यशाळेत जिल्हा परिषदेच्या वेरूळ सभागृहात कार्यशाळेचे उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. यावेळी पुढे बोलताना त्यांनी सांगितले की, पाणी गुणवत्ता नियंत्रण व सर्वेक्षण या विषयाच्या कार्यशाळेने संबंधाने आपल्या सर्वांना इथे बोलवण्यात आले असून आजच्या पूर्ण दिवसभरात तज्ज्ञ व्यक्तींमार्फत आपल्या पाण्याबाबतची सखोल असे मार्गदर्शन केले जात आहे. तेव्हा आपण सर्वांनी या कार्यशाळेत पूर्ण वेळ उपस्थित राहून समजून घ्यावे. खाली सुद्धा अशा प्रकारच्या कार्यशाळा आयोजित करून सर्वांचे प्रशिक्षण करावे व आपला जिल्हा कसा टॉपवर नेता येईल यासाठी प्रयत्न करावे. तर जिल्हा व पाणी स्वच्छता विभागाचे मुख्य कार्यकारी अधिकारी तथा जल जीवन मिशनचे प्रकल्प संचालक राजेंद्र देसल यांनी सांगितले की, ही कार्यशाळा आपल्या सर्वांसाठी खूप महत्त्वाची आहे. या कार्यशाळेमध्ये आपल्या सर्व प्रकारच्या बारीक सारीक गोष्टी समजावून घ्यायच्या आहे. पाणी गुणवत्ता विषयक केंद्र व राज्य शासनाचे धोरण तसेच अंमलबजावणी, मार्गदर्शक सूचना, जल सुरक्षा यांची भूमिका तसेच एफ टी के किट, जिल्ह्यातील प्रयोगशाळा, तिचे घरकाम, नळकाम जोडणी तपासणी, स्रोतांची तपासणी, शाळा, अंगणवाड्या व अन्य ठिकाणच्या पिण्याच्या पाण्याच्या स्रोतांचे गावनिहाय रासायनिक व जैविक तपासणी याची नोंद सद्यस्थितीत आणि त्यावर आपण करत असलेले काम याबाबत आपण सर्वांनी काम करायचे आहे, असे सांगताना प्रशिक्षकांनी पुढच्या कामासाठी शुभेच्छा देखील यावेळी दिल्या आहे. Bureau report, A I news, Chhatrapati Sambhajinagar.